फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये. तर आज मला खूप महत्त्वाचा विषय व्हिडिओ बनवायचा आहे बघा. तर सगळ्यात आधी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण हा व्हिडिओ ना माझ्या विषय ना कोण्या दुसऱ्याच्या. तर एक चॅनेल आहे सहेली प्रोडक्शन म्हणून. मला त्या लेडीजनं कधीपासून माझ्या नावाने व्हिडिओ छापलेत मला माहीत नव्हतं, पण मी आज तिचा व्हिडिओ बघितला. माझ्या नावाने माझ्या माझ्या चुका काढल्यात, हिंडफिरी हाय, काम करत नाही, नवऱ्याला सोडून आली, इथं बापापाशी रुबाब दाखवते, यूट्यूब चॅनल तिनं फक्त हिला रील्स बनवायला कुठं पण जाते, कुणाच्या पण घरी मुक्कामी थांबते, ही जॉब कुठं टिकून करत नाही, नाही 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 ते आमच्या नावाने बोलते आणि सबस्क्रायबर वाढवती आणि डॉलर छापती आमच्या इकडे व्हिडिओ. आणि त्यात मीच नाही तर असे कित्येक तरी तिने यूट्यूबवर टाकलेत. अगं बाई, मला तुला एक सांगायचं आहे, तू स्वतःचं दाखव टॅलेंट, दुसऱ्याचं काय घेती, दुसऱ्याच्या चुका काढून व्ह्यूजसाठी, डॉलरसाठी, सबस्क्रायबरसाठी व्हिडिओ बनवते. आणि काय लोक म्हणतात तू त्या करीसारखी आहे. कोणती करी सांगा बरं, मला काय माहिती नाही कोणची करी ती. मी सभ्य आणि सरळ मुलगी आहे आणि मी जे घडतंय ते दाखवते, काहीही दाखवत नाही. ठीक आहे, आईवडिलाची बी चूक असेल, माझी बी चूक असेल, आमची आम्ही भांडणं करतो, आमची आम्ही मिटवून बी घेतो. आ माझे काही दिवस हे राहणार नाहीत. आणि आईवडील मला काही एक रुपयाही देत नाही आहेत जरी मी इथं राहत असले तरी. आणि जोपर्यंत माझे लेकरं होते ना, तर अर्धा अर्धा आम्ही ओझं उचलीत होतो लेकरांचा, अर्धा मी आणि अर्धा आईवडील, पूर्ण त्यांच्यावरच झेप टाकली नव्हती मी. हा, गेले होते थोडे दिवस लेकरांना इथं ठेवून, पण त्यांना पैसे पण देत होते मी खर्चाला, त्यांना काय लागते काय नाही सगळं पुरत होते मी. एवढं लक्षात असू द्या तुमच्या. आईवडिलांनी बी भरपूर सपोर्ट केला आहे पहिल्यांदा, असं मी म्हणत नाही की मी नाही केला, पण मी पण त्याच्याच भागीदार आहे. त्या ही बाई सरळच काही बी तोंडाला येईन ती बोलते, दुसऱ्याच्या नावाचे व्हिडिओ स छापते आणि नाव कसं बनविलंय सहेली प्रोडक्शन प्रोडक्शन खोटं मिळतं तुम्हाला आमच्या करून. स्वतः टॅलेंट दाखवा, यूट्यूब चॅनल खोला, नावाची काय गरज आहे बदनामी करायची? हं? आणि बाई तू काय म्हणते, माझी मुलं म्या कुठं आश्रमशाळेत टाकलेत म्हणून. तुला आश्रमशाळेतला आणि हॉस्टेलचा काही फरक कळत नसला तर मी सांगते. मी आहे धनगर जातीची, एन टी सीमध्ये आम्हाला आमच्या कास्टवर सूट भेटलेली आहे. ज्या शाळेची फीस आहे पन्नास हजार, तीस हजार, अशा शाळेमध्ये माझ्या लेकरांना फ्री ॲडमिशन भेटलेलं आहे. आणि अशा शाळा प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात धनगर समाजासाठी शंभर मुलासाठी जागा उपलब्ध आहेत. हे तुझ्या पहिलं डोक्यात भर आणि पुन्हा म्हण. आणि आश्रमशाळा कशाला म्हणतात हे पण तुला सांगते.
जे निराधार असतात, ज्यांना कुणीच नसतं, असे लोक आश्रमशाळामध्ये जातात. माझ्या लेकरांना एवढी मोठी खंबीर आई आहे, आजी आजोबा आहेत. ठीक आहे, कुणी काही करू नाही तर ना करू, पण म्हणायला एवढे माणसं आहेत त्यांच्या सपोर्टिंगला मागं, आणि मी का त्यांना आश्रमशाळेमध्ये टाकू? मी किती चांगल्या शाळेत टाकले की मी त्याचं मोल नाही करू शकत. मी माझ्या मी जिंदगीभर कष्ट काबाड केलं असतं ना तरी मी तितक्या भारी शाळेत माझ्या लेकरांना शिकवू शकले नसते. अशा शाळेमध्ये आज माझे पोरं शिकतायत आणि दर रविवारी मी त्यांना खायला प्यायला घेऊन भेटायला जाते. असे लेकरं पांढरे शिपट पडलेत आणि मी असं रानात राहते, इथे शाळेची सोय नाही, मला काम पण करावं लागतंय, कष्ट करावं लागतंय, सगळ्या गोष्टी बघावं लागतात आणि मी कामच करीत नाही असं हे तुला माहिती आहे का? तू बघायला आलतीस बाई माझ्या घरी मी काम करत नाही म्हणून. ठीक आहे, आईवडिलाविषयी जे बोललीस ते चांगलं बोललीस, मला त्याचं काही घेणं नाही. पण तू जे मला काही अलंग लावून बोलतेस ना की हिंडपिरी आहे, अशी आहे, तशी आहे, हे सगळं तू चुकीचं बोलतेस. तुला फक्त आमच्या चुका शोधायच्यात आणि तुला एक टॉपिक बनवून व्हिडिओ काढायचा असतो. तू लई आहेस ना टॅलेंटेड, तर तू स्वतःचं टॅलेंट दाखव, मग यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड कर. आमच्या सगळ्यांच्या चुका दाखवून तू व्ह्यूज वाढवती, सबस्क्रायबर वाढवती, हे कितपत योग्य आहे सांग आता. सगळ्यांचं टाकलंय ती टाकलंय, पण माझ्यासारख्या छोट्या यूट्यूबरचं सध्या तू सोडलं नाही, टाकलं. मला आजच व्हिडिओ आलता, मी बघितलं पण नव्हतं तुझं चॅनल आतापर्यंत. किती छापतीच अजून आमच्या नावाने व्हिडिओ? भावांनो बहिणींनो, हिच्या आय डीचं नाव आहे स काय सहेली प्रोडक्शन. हिने आमचे थंबनेल बनवून आमच्या चुका काढून हिने असं केलं, हिने तसं केलं म्हणून घरानं सांगत व्हिडिओ काढलेत हिने हिच्या डॉलरसाठी आणि सबस्क्रायबर वाढवून घेतलेत त्याच्यावर. हिचं स्वतःचं तर एक हे व्हिडिओ दिसत नाही. माझे व्हिडिओ बघते मस्तपैकी आणि आमच्या नावाची बदनामी करायला चालू. काय म्हणावं अशा लोकांना, लाजा वाटत नाही तर दुसऱ्याचं कॉफी करायचा आणि टॉपिक बनवून व्हिडिओ काढायचा. काय भेटलं तुला त्याच्यामध्ये? डॉलरच भेटले असते, दुसरं काय भेटणार आहे? तुझा माझा काही संबंध नव्हता आणि मी तुला बघितलं पण नव्हतं, तरी पण मी सांगते की असं तू माझ्या नावाचे व्हिडिओ छापायचे बंद कर. आमचं काही असू दे, तो आमचा पर्सनल विषय, तुला काय घेणं देणं आहे त्याच्याहून? आणि कुठं पण राहते तू, बघाय आलती का मला कुठं राहते ती? आणि जॉब करते, जॉबवर टिकत नाही. अगं बाई, माझं शिक्षण फक्त सातवी झालंय, तरी पण मी जॉब करते, म्हणजे तीच माझी मोठी गोष्ट आहे. आणि मी जॉब का सोडते का नाही, मला काहीतरी प्रॉब्लेम येतो म्हणून मी जॉब सोडते. माझ्या मागं काहीतरी गर्दशा लागली, त्याला मी काय करणार आहे? आणि मी फक्त चार आठ दिवस इकडं काय येते, आता पण का राहिले मी की मला शूटचं अल्बम सॉन्ग वगैरे करायला लागले मी, काहीतरी माझ्या भल्यासाठी मी करत आहे. आणि काम करत नाही असं काही नाही. मी लोकाच्या, तू माझ्या एवढं कधी काम करावं, तूच काम करत नाही, तुला काही कामधंदा नाही म्हणून तर तू असे व्हिडिओ बनवते, लोकाचे बघती बारीक लक्ष करून, कुणाच्या घरात काय घडलंय ते तेच उचलून तू तुझ्या चॅनलवर टाकायला लागली. हे पटतंय का गं तुला? तू दुसऱ्याच्या चुका काढती. तुला पण आई वडील बोलत असतील, मारत असतील का? तू अशीच आलेली का काय? आणि मी नवरा सोडून आले का नवऱ्याने मला सोडलं हे तुला माहिती आहे का? तुला कोणी सांगितलं ते सांग मला, मग मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देते. त्यांनी मला सोडलंय का मी तुला सोडलंय? आणि असतेच पुरुष म्हण एक एक निष्काळजी, मुलांना न सांभाळणारे अशा कित्येक बाया आहेत. हे चांगलं वाटतंय का? ते स्वतःच्या मुलाचा ॲडमिशन होणे म्हणून त्याचा आधार कार्ड देत नाही, लेकरांचे आधार कार्ड त्याचे निघत नाहीत, तो नाही म्हणून इथं. तूच माझ्या जागेवर असतीस तर मग तुला कळलं असतं की काय असतंय तर असती. माहिती ना फायतीन बोलायचं, फक्त व्हिडिओ बघायचा आणि टॉपिक बनवून टाकायचा आपल्या चॅनेल मोठं करायला. हे कितपत योग्य आहे तुझं? एवढ्या चांडाळ माणसाच्या तुला तुला लईच किव येते ना की मी त्याला सोडून आले, तुला तसं वाटतंय तर तू जा त्याच्यापाशी नांद, संसार कर, तुला लई किव येईल तर. आणि अनुभव आल्यास मला सांगतो कसा आहे ती. आली सांगाय मला. हं. तू आता व्हिडिओ छाप, बघू काय होतंय ती पुन्हा. आहे मी गरीब परिस्थितीत, माझं जीवन कसं तरी काढायले मी, माझी रिअल परिस्थिती मी दाखवते. तुला काय करायचे त्या परिस्थितीहून माझ्या? आणि असे लोकांनी ते व्हिडिओ अजून बघितले नाही, कोणाला माहीत नाही, बघित तुला सोडणार बी नाहीत ते सगळे. तुझं थोबाड ओरिजिनल दाखव आणि तू तुझा ओरिजिनल टॉपिक दाखव, आमच्यासारखेचे व्हिडिओ बनवू नकोस. डोक्याला ताण.